नमस्कार, संचित TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. सध्या मी आहे रामपूर, तालुका जत, जिल्हा सांगली या ठिकाणी. सध्या प्लॉट बघतोय, वांग्याचं छानपैकी प्लॉट आहे. तर आता आपल्यासोबत शेतकरी आहेत श्रीकांत ईश्वरप्पा आरळी. आता यांच्या या शेतीमध्ये आपण आहोत.
नमस्कार.
तर बघू शकता, उत्कृष्ट अशा पद्धतीची वांगीची लागवड आहे. दृढ निश्चय, चिकाटी, जिद्द, मेहनत ह्या सगळ्याचा कस जो आहे तो या शेतीमध्ये त्यांनी लावलेला आहे. आणि वांगी पिकामध्ये त्यांचं एक खूप मोठं नाव आता तालुक्यात होताना दिसतंय, कारण चांगल्या पद्धतीचे वांगी जे आहे ते तो येऊन बघू शकता. व्यवस्थापन खूप छान असं केलेलं आहे आणि याच पिकामध्ये आधुनिकतेचा योग्य वापर करून ते या शेतामध्ये प्रयोग करताना दिसतात. तर श्रीकांतजी, सर्वप्रथम संचित TV न्यूजमध्ये स्वागत आहे तुमचं.
नमस्कार. नमस्कार. नमस्कार.
काय सांगाल, तुमचा संपूर्ण परिचय?
मी श्रीकांत ईश्वर पारळी, ॲटपोस्ट जत आणि <clears throat> रामपूरला शेती घेऊन साधारण एक 20 वर्ष होतात.
अच्छा, सुरुवातीपासून कोणकोणती पिकं आतापर्यंत घेत आलेला?
मी सुरुवातीला पहिल्यांदा मी द्राक्षे केलेले.
अच्छा.
या प्लॉटमध्ये पहिल्यांदा द्राक्षे होते. 2012 साली लागवड होती. 2014 साली मी या द्राक्षेत उच्चांकी दर त्यावेळी मिळाला मला.
अच्छा,
त्यावेळी पेटीला 240 रुपये आणि किलोला 60 रुपये भाव मिळाला होता मला त्यावेळी.
बर बर बर. मग आता सध्या भाजीपाल्यामध्ये आहेत, तर कोणकोणते अजून तुमच्याकडे इतर भाजीपाला आहे?
आता हा सध्या हा प्लॉट आहे वांगीचा, दुसरा आपला घेवडाचा आहे आणि त्याच्यानंतर टॅमॅटोचा प्लॉट आहे.
टोमॅटोचा प्लॉट आहे. वांगीमध्ये यापूर्वी काम केला होता की हे पहिलं वर्ष आहे?
नाही, हे पहिलं वर्ष आहे माझं.
पहिलं वर्ष आहे. किती क्षेत्रावरती आहे?
हे साधारण 0.75 एकर क्षेत्रावर आहे.
0.75 एकर आहे. अच्छा, या पिकामध्ये लागवड तंत्र नेमकं काय अवलंबून?
<clears throat> या पिकामध्ये नाही, इतर पिकं आहेत त्या टाईपचे हे लागवड करावं लागतं. यात रासायनिक भेसळ डोस आहेत, आपले शेणखत घालावं लागतं आणि जरा सेंद्रिय खतं पण आहेत, हे पण वापरलेले आहेत.
अच्छा. अच्छा, दोन्ही सरीतलं अंतर, दोन्ही ओळीतलं अंतर, दोन्ही रोपातलं अंतर किती आहे?
दोन सरीमधलं दोन ओळीतलं अंतर साधारण 6 फूट आहे आणि दोन रोपातलं अंतर हे 2.5 फूट आहे.
अच्छा अच्छा. वांगी आता हे वाण कोणता निवडला तुम्ही या पिकात?
हे देशी सांगोला म्हणून वाण येते, ते सांगोला तालुक्यातील नर्सरीमध्ये मिळतात.
अच्छा अच्छा.
मानेगाव म्हणून आहे, तिथून मी हे वाण आणलेलं आहे.
अच्छा, मला सांगा आता हे याला काटे नाहीत, तुम्ही काटे आणि बिगर काट्यामध्ये काय फरक आहे?
यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यात तोडणी फार चांगली होत्या आणि तोडणी करताना काटे टोचणे हा प्रकार कमी असतो, त्याच्यामुळं आपल्याला यात मजूर सहज उपलब्ध होतो तोडायला.
अच्छा, होता. बिगर काट्यामध्ये आणि काट्यामध्ये चवीमध्ये फरक काय आहे का, आणि मागणी कोणत्या व्हरायटीला जास्त?
आता सांगोला देशी वाण म्हणून आहे, ह्याला जरा मागणी जास्त आहे आणि इतर वांगीपेक्षा ह्याला एक 20-30 रुपये किलो मागे जास्त मिळून जातो.
बर, जास्त मिळते. अच्छा, मला सांगा सुरुवातीला याचं जी पूर्व मशागत आहे ती कशी केली?
सुरुवातीला नांगरणी, कोळपणी, रोटर मारून आपले सरी सोडून घेतली.
सुरुवातीला काय शेणखताची वगैरे काय?
शेणखत ह्याला मी पोल्ट्री आमची स्वतःची असल्यामुळं यात कोंबडी खत आणि शेणखत टाकून रोटर मारून ह्याला सरी सोडलेला आहे.
आता 0.75 एकर आहे, तर एकराचा आपण एक अंदाज घेऊया. एकरी याला काय शेणखत?
एकरी साधारण एक हे वर्षभर टिकणारं पीक आहे, त्याच्यामुळे याला एक 6 टेवर शेणखत लागते.
6 एकरी लागतं.
एकरी
अच्छा, त्यानंतर जी काही पाण्याची व्यवस्था आहे, एकूण लावण्यापासून अगदी काढणीपर्यंत किती पाणी द्यावं लागतं?
त्याला साधारण पाण्याची व्यवस्था असं काही नाही की हा पावसाळ्यात जरा पाणी ह्याला कमी लागतं, वातावरण आपल्याला पाहायला.
तर या पिकासाठी हवामान नेमकं योग्य कोणतं आहे, ज्या हवामानामध्ये अधिक याचं उत्पादन निघेल?
हे साधारण थंडीत ह्याचं उत्पादन जास्त निघते, ऊन आणि थंडी पाहिजे.
अच्छा, त्या वातावरणात चांगलं येत.
हां, वातावरण चांगलं आहे.
अच्छा.
आणि पावसाळ्यात जर आणायचं असेल तर ह्याचं मॅनेजमेंट प्रॉपर करून ह्याला औषधाचे स्प्रे वगैरे शेड्यूल व्यवस्थित ठेवले तर पावसाळ्यात सुद्धा चांगलं येऊ शकतं.
हम्म. हम्म. अच्छा, त्याचं उत्तम उदाहरण आता तुम्ही पावसाळ्यात हे घेतलाय.
पावसाळ्यात केलं.
बरं, मला सांगा दुसरी एक महत्त्वाची बाब म्हणजे आता याच्यात पानं जास्त दिसत आहेत आणि सूर्यप्रकाश मिळण्यासाठी याला काय प्रॉब्लेम येतो?
ह्याला सूर्यप्रकाशचा प्रॉब्लेम राहतो. ह्याला पानं सारखं वरच्यावर खुडून घ्यावं लागतं.
अच्छा.
आणि साधारण एक 20 दिवसाला 25 दिवसाला पानं खुडून घ्यावं लागतं.
अच्छा, ह्या पिकामध्ये रोग नेमकं कोणते आहेत आणि ते येऊ नयेत म्हणून पूर्व काळजी आणि आल्यानंतरची काळजी कशी असते?
ह्याला रोग सगळ्यात महत्त्वाचा रोग हे लाल कोळीचा आहे. लाल कोळी आणि अळी हे दोन महत्त्वाचे रोग आहेत.
अच्छा. हम्म, हम्म.
मग त्या त्या रोगांसाठी पानं काढून त्याला औषधाचे स्प्रे जे हे आहे, कव्हरेज जे आहे ते चांगलं घ्यावं लागतं.
हां. हम्म. अच्छा.
आणि लाल कोळीसाठी स्प्रे आहेत रेग्युलर त्याची, ते स्प्रे घेत राहिले तरी काय अडचण येत नाही.
हां. अच्छा, पीक जोमदार येण्यासाठी अजून काही वेगळे तुम्ही औषध याच्यासाठी वापरता का?
ह्याला मी <clears throat> MXB कंपनीचे भोसले साहेब, शिंदे साहेब म्हणून आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जरा मी स्प्रे वगैरे ठेवतोय.
हम्म, हम्म. स्प्रे घेता. अच्छा, इतर शेतकऱ्यांना ह्या व्हरायटीबद्दल काय सांगाल अजून?
हे व्हरायटी करायचं असेल तर पूर्ण आपण यात 100% आपलं देऊन जर करायचं असेल तर त्या शेतकऱ्यांनी करावं.
अच्छा, आता थोडंसं बघितलं तर सेन्सिटिव्ह वाटतंय, काळजी नेमकं घ्यायला कसं पाहिजे?
हा सेन्सिटिव्ह आहे. ह्याची काळजी म्हणजे स्प्रे ह्याला व्यवस्थित घ्यावं लागतात आणि एक दिवसाआड स्प्रे ठेवावं लागतात या दिवसात.
हम्म. हम्म.
आणि ह्याचे पाला वगैरे खुडून घेऊन पाला खुडल्यानंतर प्रॉपर स्प्रे व्हायला लागते पाला खुडल्यानंतर, आणि मग ह्याच्यात व्हायरस अटॅक वाढू शकतो.
बरं. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत तरी सुद्धा तुमच्या प्लॉटमध्ये फारसं काही तण दिसत नाही. तणाचं व्यवस्थापन कसं करा?
तर मी वरच्यावर खुरपून घेतलेले बायकांच्याकडून खुरपून घेतले.
खुरपून घेतलेलं आहे. मला सांगा, सध्याच्या ह्या वातावरणामध्ये फुल सेटिंग व्हायला काही त्रास होतो का?
ह्याला या वातावरणात जरा नायट्रोजनची लेवल जास्त असते, त्यासाठी आपल्याला जरा पोटॅशचा वापर जास्त करावा लागतो, त्याच्यामुळे जरा सेटिंग वाढू शकते.
जास्त करायला. फळांचं जरा मला सेटिंग दाखवा, म्हणजे सुरुवातीला फळ कसं असतं, परिपक्व झाल्यानंतर कसं दिसतं आणि मार्केटमध्ये जाईपर्यंत त्याचा रंग कसा असतो?
हे सुरुवातीला हे पहिला हे जे असं फुलं असतात, त्याच्यानंतर यातलं दोन हे मादे असतात आणि एक नर असतो आणि त्यापैकी एक राहतोय आणि दोन गळून पडतात त्यातले.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म. हम्म, हम्म.
आणि सुरुवातीला हे असं ह्या कलरचं असते सुरुवातीला, नंतर ना या असे मोठे होतात.
हम्म, हम्म. हम्म.
तोडणीच्या अगोदरच आहे आणि तोडणीला हा कलर येतो, हा कोरडा हा कलर येतो तोडणीला.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
ह्याच्यापेक्षा थोडा डार्क असतो.
अच्छा.
हे तोडणी आजच झाल्यामुळे जरा अडचण आहे आपल्याला.
हां. सध्या तोडणी किती दिवस आड घेता का रोज असते?
हे रोज असते, रोज निम्मा प्लॉट रोज एक दिवस आणि निम्मा प्लॉट दुसऱ्या दिवशी, असं रोज तोडणी चालू आहे.
रोज तोडणी. हां, म्हणजे रोज तोडा सुरूच आहे.
रोज तो तोडा करावाच लागतो, नाहीतर माल मग फुगतो आणि मार्केटला नाही चालत.
0.75 एकरामध्ये एक दिवस आड जरी तोडा धरला आपण, किती माल निघतो, किती ट्रेपर्यंत माल
हां, रोज साधारण एक 10 ते 12 क्रेट माल निघतो.
निघतो? अच्छा, सध्या मार्केटचा रेट काय चालू आहे या वांगीचा?
सध्या या वांगीचा क्रेटच्या हिशोबानं म्हटलं तर 800 ते 1000 रुपये लागतो आणि किलोच्या हिशोबानं म्हटलं तर 60 रुपये, 50 ते 60-70 पर्यंत लागतो.
अच्छा, आता थोडंसं खर्चाची आपण बाजू बघूयात. या पिकामध्ये सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत, अगदी रोपाचा खर्च असेल, तुम्ही मल्चिंग केलं आहे, तार आहे, काटे आहेत, ह्या सगळ्याचा खर्च जर बघितला तर एकरी खर्च किती येतो?
साधारण एकरी लागणीपासून पहिला पहिला तोडणीपर्यंत साधारण 1 ते 1.25 लाखापर्यंत खर्च येतो.
हां, खर्च मग मार्केटमध्ये नेमकं किती, म्हणजे कमीत कमी एवढा रेट जरी लागला तरी आम्हाला परवडेल असं किती रेट आहे
साधारण ह्याला एक 40 रुपये किलो तर भाव लागायला लागतो आणि क्रेटच्या हिशोबानं म्हटलं तर आपल्याला एक 500 रुपये तर क्रेट लागायला
भाव लागेल? एक 500 रुपयाला तरी क्रेट झालंच पाहिजे तर आपल्याला ही शेती परवडू शकते.
झालं झालं परवडू शकतो, परवडतं. यात फार काय उत्पन्न मिळणार नाही, पण 500 रुपये क्रेट जरी लागला तर फक्त परवडतं.
हां हां, <laughs> परवडत आहे.
हां.
अच्छा श्रीकांतजी, मला एक महत्त्वाचं सांगा, कारण शेती आपण करतो, शेवटी आपल्याला आर्थिक उन्नती मिळावी, आर्थिक स्थैर्य मिळावे, दोन पैसे अधिकचे या शेतीत मिळावे हा उद्देश ठेवून सुरुवातीलाच तुमचे 1 लाख रुपये ह्या एक एकरासाठी गेलेले आहेत. खर्च वजा जाता निव्वळ नफा ह्या शेतीमध्ये आपल्याला किती मिळेल?
<clears throat> खर्च वजा जाता निव्वळ नफाचे आपण अंदाज बांधू शकत नाही, कारण की ते सगळे रेटवर अवलंबून आहे.
अच्छा.
आणि साधारण जरी आपल्याला एक 500 रुपये जरी क्रेट किंवा एक 40 रुपये जरी किलो दर मिळाला तर साधारण एक वर्षभर जर आपण प्लॉट टिकवला तर सगळं जाऊन एक 2-1 लाख रुपये राहू शकतो आपण कमी धरून.
राहू शकतो. अच्छा
आणि तसंच रेट वगैरे लागला चांगला तर एक 4-5 लाख रुपये लागले हरकत नाही.
अच्छा, म्हणजे पडत्या काळात सुद्धा आपल्याला 2-1 लाख रुपयात राहतात.
हां, 2-1 लाख रुपये हाताला लागू शकतात. पण त्यासाठी काय आहे की आपली आर्थिक तयारी चांगली पाहिजे किंवा आपण समजा मधीच आपण प्लॉट सोडला तर ते आपल्याला पैसे नाही मिळणार, त्यात काय मिळणार.
अच्छा. हां हां, नाही होणार. अच्छा.
समजा तुमच्याकडे एक 100% द्यायची तयारी असली तुमची, त्यात निदान आपल्याकडे 70%ची तयारी पाहिजे.
हम्म, हम्म.
हे 100% जर पीक देणार असेल तर आपल्याकडे 70%ची तयारी, आपण जर 30% घेऊन जर चालू केलं तर आपण 50% पण पोचतो फक्त मग, आणि ते आपला खर्च पण त्यातनं निघू शकत नाही.
बरं बरोबर. हम्म, हम्म. बरोबर, अगदी बरोबर. तर शेतकरी बांधवांना बघितला त्या ठिकाणी एकदम सविस्तर अशा पद्धतीने श्रीकांतजींनी वांगी लागवडीबद्दल माहिती दिलेली आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला काय वाटतं या पिकाबद्दल नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. चला तर शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची, पुन्हा भेटूयात पुढच्या बातमीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Sanchit TV news. Anil Banne sir, Mayurji, धन्यवाद.